गेले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दिवस दुःखात गेले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, भाकरीचा अर्ध चंद्र शोधण्यातच आमचे पूर्ण आयुष्य गेले, आमचे पूर्ण आयुष्य गेले. अशी काहीशी परिस्थिती आज समाजामध्ये असताना एक माणूस तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस झटतोय. समाजात प्रत्येक जण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असताना एक माणूस स्वतःचा देह तुमच्या आमच्यासाठी सात सात उपोषण करून आणि दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून या गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. अनेक आरोप झाले, अनेक लोकांनी अनेक वेळा टवाळक्या केल्या, अनेक वेळा अनेकांनी कमरेखालचे वार केले, अनेकांनी अश्लील भाषेतून त्या नेतृत्वाला डिवचण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो माणूस डगमगला नाही. तो तुमच्या आमच्यासाठी ताट मानेनं ताट मानेनं ताट कणा ठेवून आजही लढतोय आणि त्या माणसाचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. बांधवांनो, गेले दोन वर्षात जर पाठीमागं जाऊन बघितलं तर मराठा समाज म्हणजे मनोज दादा आणि मनोज दादा म्हणजे मराठा समाज हे समीकरण तुम्हाला मला या महाराष्ट्रात पाहायला मिळाले. आणि या आंदोलनानं जर कुणाला वाटत असेल काय मिळालं तर सगळ्यात मोठं एक काम झालंय. या आंदोलनाचं यश म्हणजे दरेकर साहेब, या महाराष्ट्रातला पाच कोटी मराठा समाज एक झालाय आणि तो आता आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी, आरक्षणासाठी आणि तुमच्या माझ्या मुलाबाळाच्या भवितव्यासाठी तो एक होतोय, तो रस्त्यावर येतोय, तो आंदोलन करतोय, तो बैठकांना येतोय. मनोज दादा जे जे सांगतील त्या त्या पद्धतीनं गेल्या दोन वर्षात या लोणी सय्यदमीर गावातला मराठा असेल किंवा अंतरवलीतला मराठा असेल, मुंबईतला मराठा असेल किंवा नागपूरमधला मराठा असेल, सगळ्या महाराष्ट्रातला मराठा एकवटलाय. आणि याची कुणाला तरी खंत वाटते, याचा कुणाला तरी डोळ्यात खपतय, ही आपली एकी कुणाला नको आहे. कुठल्या तरी प्रवृत्तीला मराठा समाजाच्या एकीनं त्यांच्या पोटात पोट सुटलंय. पण बांधवांनो, मनोजदादा जरांगे पाटलासारखा ढाण्या वाघ तुमचं आमचं नेतृत्व करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात राहिलेलं आरक्षण आपल्याला मिळवायचंच आहे आणि ते शंभर टक्के मिळणार आहे.
मनोज दादाच्या प्रत्येक बाबतीत सांगायचं झालं तर दोन वर्षातलं आंदोलन आणि त्याच्याही मागं गेल्यानंतर अनेक वेळा अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहेत, परंतु आज दोन वर्षातले मनोज दादा तुम्हा आम्हाला माहिती आहेत, पण त्याच्याही अगोदरचा संघर्ष खूप मोठा आहे. खूप हाल अपेष्टा आणि संघर्षातून उभं राहिलेलं हे नेतृत्व आहे बांधवांनो. त्यामुळं तुमची माझी जबाबदारी आहे. येत्या सत्तावीस तारखेला आपल्याला अंतरवलीत जायचंय, एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय, याचं निमंत्रण घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. मनोज दादा आजही चोवीस तासातले अठरा अठरा तास काम करत असताना तुम्हा आम्हाला कधीतरी एखाद्या सभेला वेळ द्यावा लागेल, तुम्हा आम्हाला कधीतरी एखाद्या कार्यक्रमाला वेळ द्यावा लागेल, तुम्हा आम्हाला कधी मुंबईला जायचं असेल तर वेळ द्यावा लागेल, तुम्हा आम्हाला कधी अंतरवलीत सभा असेल तर वेळ द्यावा लागेल, तुम्हा आम्हाला कधी आष्टीला सभा असेल तर वेळ द्यावा लागेल. बांधवांनो, मनोज दादा जर आपल्यासाठी दोन दोन वर्ष सातत्यानं सगळं सोडून काम करत असतील तर तुम्हा आमची सुद्धा जबाबदारी आहे. या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेल्या मनोज दादांना साथ देणं ही तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे आणि ती तुम्हा आम्हाला पार पाडावी लागणार आहे. जर आपण ती जबाबदारी पार पाडणार नसू तर येणारा काळ बांधवांनो तुम्हाला मला माफ करणार नाही. कारण या बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र सहा कोटी मराठ्यांना न्याय देत असताना या बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र सहा कोटी मराठ्यांच्या गोरगरीब मुलाबाळांच्या भवितव्यासाठी लढत असताना तुम्ही आम्ही जर शांत बसलो तर पुढच्या अनेक पिढ्या तुम्हा आम्हाला प्रश्न विचारतील, तुम्हा आम्हाला पुढच्या अनेक आपले येणारे वंशज येणाऱ्या पिढ्या आहेत त्या दूषण दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून बांधवांनो, आपण मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीप्रमाणे मनोज दादांना ज्या ज्या वेळी गरज असेल, मराठा समाजाला ज्या ज्या वेळी गरज असेल त्या त्या वेळेस या लोणीतले असतील किंवा महाराष्ट्रातले सगळे मराठे एकत्र आले पाहिजे आणि मनोजदादा सांगतील त्या पद्धतीनं तुम्ही आम्ही काम केलं पाहिजे, हे आव्हान करायला आम्ही तुमच्याकडे आलोय. या मंचावरती असलेले स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू आहेत धनंजय भैया, त्यांचं दुःख बघा. राम लक्ष्मणाची जोडी असलेल्या स्वर्गीय संतोष अण्णाला आपल्यातून काही प्रवृत्ती त्यांना घेऊन गेल्या, या या दुनियेतून त्यांना त्यांनी उठवलं. देशमुख कुटुंब उघड्यावर पडलेला असताना एक नेतृत्व त्यांच्या पाठीशी उभा राहिलं, त्याचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील.
आणि मनोज दादा त्या दिवशी तिथं गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला. आणि त्या दिवसापासून मी बघतोय धनंजय भैया देशमुख हे सुद्धा ही परिस्थिती अत्यंत संयमाने हाताळत आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक मराठा समाजाच्या आंदोलनाला ते उपस्थित राहत आहेत. यावरून त्यांना स्वर्गीय संतोष अण्णाचं जे स्वप्न आहे मराठा आरक्षणाचं ते पूर्ण करण्याची त्यांची त्यांनी ही विडा उचलला आहे असं त्यांच्या वागण्यावरून दिसतंय. बांधवांनो, संतोषांना गेल्यानंतर मुंबईला मागच्या वर्षी संतोषांना होते, त्यांची कमी कुठंतरी समाजाला कमी पडू नये म्हणून गेले अनेक दिवस झालं धनंजय भैया लढतायत, त्यांच्या संतोषांनाच्या कन्या लढतायत, सगळं कुटुंब त्यांचं न्यायाच्या प्रतीक्षेत असताना या मराठा समाजाला आरक्षणासाठी एक एक माणसाची गरज असताना देशमुख कुटुंब सुद्धा या लढ्यात मनोजदादाच्या पाठीशी आहे. मग तुम्हा आम्हाला तर काय हरकत आहे मनोजदादाच्या पाठीमागं राहायला? काय हरकत आहे आपल्याला थोडंसं मन मोठं करायला? काय हरकत आहे थोडेसे चार दोन पैसे खर्च करून एखादी गाडी, एक घर गाडी एक गाडी ही संकल्पना राबवायला? कधीतरी आपल्याला थोडंसं आपल्यापेक्षा दुसऱ्याचा विचार करण्यासाठीची आपली विचारशक्ती कधीतरी खर्च केली पाहिजे. कधीतरी तुम्हा आम्हाला वाटलं पाहिजे आपण कधीतरी इथल्या गोरगरीब कष्टकरी समाज बांधवांसाठी लढलं पाहिजे. म्हणून मी बांधवांनो तुम्हाला आव्हान करायला आलोय, ज्यांच्याकडे गाड्या असतील त्यांनी गाड्या द्या, ज्यांची जरा परिस्थिती बरी असेल त्यांनी डिझेल द्या, ज्यांची परिस्थिती बरी आहे त्यातल्या काहींनी जेवणाची व्यवस्था करा. सागर भाऊ तुम्ही असताल, सुनील भाऊ असतान, इथं असलेले आणि आणखी बरेच तुमचेच मराठा सेवक आहेत. खरंच दरेकर साहेब, ही मंडळी जी बघतोय ना मी दोन वर्षात सातत्याने हे नाव घेतलं म्हणजे हे आणि अजून बरेच आहेत या तालुक्यातले मराठा सेवक आहेत. इथं असलेले सगळे आणि इथं नसलेले सगळे अत्यंत ताकदीनं निष्ठेने मनोजदादांच्या सोबत काम करतायत. आणि मला या आष्टी तालुक्याला सॅल्यूट करावं वाटतो, तुमच्यासारखे बहादर मावळे ज्या ज्या मनोजदादाला गरज असते त्या त्यावेळेस तुम्ही येताय. इतिहास ज्या ज्या वेळी लिहिला जाईल या आरक्षणाचा लढ्याचा इतिहास नक्की लिहिला जाणार आहे आणि त्या आरक्षणाच्या लढ्यात आष्टी तालुक्याचं नाव सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाईल आणि त्याच्यातही तुमच्या लोणी गावाचा सिंहाचा वाटा असेल. याच्यासाठी तुम्हा आम्हाला काम करावं लागेल, याच्यासाठी तुम्हा आम्हाला थोडंसं कष्ट सोसावं लागेल, याच्यासाठी तुम्हा आम्हाला थोडी आर्थिक दर सोसावी लागेल, यासाठी तुम्हा आम्हाला काही वेळ मनोज द्यावा लागेल, वाटेल ते करायची तयारी ठेवावं लागेल. मनोजदादा जर केसेस घेत असतील, मनोजदादा जर रोज शरीरात वेदना असताना सुद्धा पायाला भिंगरी लावून फिरत असतील तर तुम्ही आम्ही सुद्धा पुढचे दोन तीन दिवस राहिलेत, त्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या मोबाईलमध्ये जेवढे जेवढे नंबर आहेत त्या सगळ्यांना रोज सकाळ दुपार संध्याकाळ फोन केले पाहिजेत.
आणि मुंबईला चालायचं आमंत्रण दिलं पाहिजे. तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सगळे नंबर आहेत, त्यांना टेक्स्ट मेसेज केले पाहिजेत. तुम्हा आम्हाला अंबानीनं जिओचं नेट तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये फ्री दिलंय, त्या नेटचा वापर तुमच्या आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी केला पाहिजे आणि त्यासाठी रोज दिवसातून दहा वेळा पोस्ट टाकल्या पाहिजे. टाका ना पोस्ट, काय फरक पडतो का? पैसे लागतात का अधिकचे? नाही ना. मग मनोजदादाला साथ देण्यासाठी आणि चलो मुंबईच्या पोस्ट जर टाकल्या आणि दहा लोक जर मुंबईला जाणारे वाढले तर काय फरक पडणार आहे? आपल्याच समाजाचं भलं होणार आहे. मुंबईला जात असताना बांधवांनो, मनोजदादा ज्या सूचना देतील त्या पाळल्या पाहिजे, नाहीतर काही अपप्रवृत्ती काही अपप्रवृत्ती घुसण्याचा प्रकार करतील, मनोजदादांच्या नावे घोषणा देतील, मनोजदादांचं आम्ही आरक्षणाचे कट्टर आहेत असं दाखवतील आणि आपल्यात काही गालबोट लावायचा प्रयत्न करतील, कुणी हिंसा घडवण्याचा प्रयत्न करतील, कुणी दंगल घडवण्याचा प्रयत्न करतील, कुणी गाड्या फोडण्याचा प्रयत्न करेल, कुणी आणखी काय काय मुंबईतल्या कुठल्या इमारतीत आग लावण्याचा प्रयत्न करतील, कुणी काय काय चुकीच्या गोष्टी करायचा प्रयत्न करतील. त्या गोष्टी सगळ्या हाणून पाडण्यासाठी सगळ्या मराठा सेवकांनी सज्ज राहिलं पाहिजे. जर असा कोणी वादग्रस्त व्यक्ती आपल्याला दिसला तर ताबडतोब त्याला पोलिसाच्या हवाले केलं पाहिजे. ही सुद्धा बारकाईनं तोया डोळ्यात तेल घालून जाधव साहेब तुम्हा आम्हाला काम करावं लागणार आहे, तुम्हा आम्हाला बारकाईनं लक्ष ठेवावं लागणार आहे आणि तरच आपला लढा यशस्वी होईल. आरक्षण नक्की मिळणार आहे, मनोजदादा घेणार आहेत, सरकारला तर द्यावं लागणार आहे. आणि त्यासाठी बांधवांनो, उद्याच्या सत्तावीस तारखेला तुम्हा आम्हाला आंतरवलीत मराठ्याचा महापूर गर्दीचा आलेला दिसला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करायचे. कारण जर गर्दी झाली तर मनोजदादाच्या जीवाला हानी होणार नाही, जर गर्दी झाली तर लवकर आरक्षण मिळेल, जर प्रचंड ताकदीनं गर्दी तिथं केली तर आपले प्रश्न लवकर सुटतील. नसता सरकार तुम्हा आम्हाला गांभीर्यानं घेणार नाही. पुन्हा वाटेल मराठे एक नाहीत, दिलं काय नाही दिलं काय काही फरक पडत नाही, अशी भावना सरकारची आणि मुख्यमंत्र्याची होऊ शकते. परंतु बांधवांनो, या बालाघाटावर आज मांजर सुंब्यानं दाखवून दिलंय की मांजर सुंब्याची बैठक नव्हे तर विशाल महासभा, ये तो सिर्फ झाकी है, मुंबई अभी बाकी है. हे सरकारला आज मांजर सुंब्यातून या बालाघाटावरल्या तुम्ही आम्ही सगळ्यांनी आज दाखवून दिलंय. सरकारला धडकी भरली. आज जसं तिथं सगळे बीड जिल्ह्यातले मराठे एकवटले ना, त्याच पद्धतीनं आपल्याला आंतरवली सराटीत एकवटायचंय, त्याच पद्धतीनं आपल्याला मुंबईत कूच करायची आणि नक्की आरक्षण मिळणार आहे, ते आरक्षण घ्यायला जायचंय. मग अनेक लोक म्हणतील आमच्याकडे गणपती आहे, आमच्याकडे काम आहे आणि आम्हाला काय काय, परंतु बांधवांनो कारण सांगून चालणार नाही. गणपती असेल तर तुम्ही घ्या ना. मनोज दादांनी ठरवलं यावेळेस ग्रामीणचा राजा हा लालबागच्या राजाच्या दर्शना भेटीसाठी जाणार आहे. हा ग्रामीणच्या राजाची आंतरवली सराटीपासून मुंबईच्या ला आझाद मैदानापर्यंतची मिरवणूक किती भव्य दिव्य होईल, जागतिक रेकॉर्ड होणारी ती मिरवणूक होईल. आणि जाऊ द्या ना, रोज आपण इकडे तिकडे आपले सगळे ग्रामीण भागातल्या गणेशाचं विसर्जन करत असतो. या वर्षीच्या गणेशाचं विसर्जन तुम्ही आम्ही अरबी समुद्रात करूया, काय फरक पडतोय? जाऊ द्या ना, कधीतरी आपल्या मुलांना आझाद मैदान बघू द्या, महापालिकेचे ऑफिस बघू द्या, मंत्रालय बघू द्या, रेल्वे स्टेशन बघू द्या, विमानतळ बघू द्या. आंदोलन करत करत मुंबई कशी आहे, जगाची आर्थिक राजधानी, देशाची आर्थिक राजधानी कशी आहे, महाराष्ट्राची राजधानी कशी आहे, मंत्रालय कसं आहे, तिथनं कामकाज कसं करतात, हे सगळं बघायची संधी सुद्धा या आंदोलनाबरोबरच तुम्हाला आम्हाला जे कोणी मुंबईला गेले नाहीत त्यासाठी सुद्धा मिळणार आहे. म्हणून बांधवांनो, ज्याला आंदोलन होईपर्यंत तिथं यायचंय त्या सगळ्यांनी आठ पंधरा दिवसाच्या सगळ्या तयारीने यायचंय. पावसाचं संरक्षण होईल, राहायच्या वस्तू, जेवणाचं, अंथरण्या पांघऱ्याच्या सगळ्या साधनासह यायचंय. आणि ज्याला कुणाला नोकरी आहेत, कुणाचा व्यवसाय आहे, कुणाला दोन तीन दिवसाच्या पुढे जमत नाही, त्यांनी किमान तीन दिवस तरी मुंबईला आलं पाहिजे. मनोज दादाला सोडायला तिथं आलं पाहिजे. आणि नक्की सत्तावीसला निघून सत्तावीसला संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरीची माती कपाळाला लावून आपल्याला मुंबईला जायचंय. आणि तिथून सत अठ्ठावीसचा मुक्काम तिथं झाल्यानंतर दादा सकाळी उपोषणाला बसणार आहेत. बांधवांनो, हे आठवं उपोषण तुम्हा आम्हाला परवडणार नाही. अनेक वर्षानंतर एक नेतृत्व या मराठा समाजाला मिळालंय. अनेक वर्षानंतर या जिथं अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडणारा आणि न्याय देणारं नेतृत्व निर्माण झाले. याचं जिवंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख भैयाचं प्रकरण असेल. दादांनी यांना न्याय देताना त्यात त्यांची जात पाहिली नाही. तसेच या दादांनी कुठल्याही जातीबद्दल, कुठल्याही धर्माबद्दल, कुठल्याही व्यक्तीबद्दल कधी आकस ठेवलेला नाही. म्हणून वंजारा समाजातल्या असणाऱ्या ज्ञानेश्वरीताई मुंडे या भगिनीला सुद्धा मनोज दादांनी साथ दिली.
त्या माऊलीनं विष प्राशन केलं, दोन वर्ष झालं तिला न्याय मिळत नव्हता. म्हणून ज्यावेळेस तिची विष प्राशन करून शुद्धीत आल्या त्या ताई, त्याच्यानंतर त्यांनी चार लोकांची नाव घेतली, परंतु त्या चार लोकांना नाही तिची किव आली, नाही त्या माऊलीचे कुणाला अश्रू दिसले. परंतु या महाराष्ट्रातला एक ढाण्या वाघ असा आहे, त्या संवेदनशील मनाच्या या ढाण्या वाघानं त्या ताईच्या अश्रूतलं तिचं दुःख हेरलं आणि दुसऱ्याच दिवशी तिथं भेट दिली. त्यांना मनासारखं मुख्यमंत्री महोदयाची भेट घडून दिली, एस I टीची स्थापना करून दिली आणि मनासारखा अधिकारी तपास अधिकारी दिला. यावरून मनोज दादा जातीवादी कसे सांगा ना तुम्ही इथं बसलेले आणि इथं नसलेले जे कोणी मनोज दादाला जातीवादी म्हणतात ना, त्यांना माझा प्रश्न आहे, मनोज दादा जातीवादी असते तर वंजारी समाजातून आलेल्या ज्ञानेश्वरीताई मुंडेंना न्याय दिला असता का? उगाच नुसती सहज भेट घेऊन त्यांना ते प्रकरण तिथंच टाळता आलं असतं, परंतु पुढच्या प्रक्रिया जे संतोष भैयांच्या प्रकरणात केलं तेच त्या महादेव भैयाच्या प्रकरणात केलं. यावरून मराठा कधी जातीवाद करत नाही हा संदेश या महाराष्ट्राला मनोजदादांनी दिलाय. परंतु ही गोष्ट कधी तुम्ही आम्ही समजून घेणार आहोत की नाही? किती दिवस मराठ्यांना आणि मनोजदादांना जातीवादी ठरवणार आहेत इथले काही लोक? किती दिवस इथले राजकीय पुढारी, तेही ओबीसीचे नेते काही जाणून बुजून मराठा समाजाला आणि मनोजदादाला विरोध करणार आहेत? त्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी बांधवांना मला या लोणीच्या भूमीतून सांगायचंय, आमचा लढा तुमच्या जातीशी, धर्माशी, कुठल्या व्यक्तीशी नाही, तर घटनेनं दिलेल्या डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणाचा आमचा लढा आहे. आणि हा लढा लढत असताना मी तमाम ओबीसी बांधवांना विनंती करतो, या लढ्याला आम्हाला विरोध करू नका. आज मराठा समाज तुमचा मोठा भाऊ अडचणीत आहे, त्या मोठ्या भावाला तुम्ही मदत करा, मोठ्या भावाच्या या लढ्यात सहभागी व्हा. याची उतराई तुमच्या पुढच्या काळात झाल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. हा मनोज दादा आणि इथल्या मराठा समाजाचा यांना शब्द आहे, हे वारंवार दादा सांगतायत. पण काही लोक भूचत्राप्रमाणे उगवतात. आपलं आंदोलन सुरू झालं की लगेच प्रति आंदोलन सुरू करतात. मराठ्यांना ओबीसीत येऊ देऊ नका नाही म्हणणार म्हणतात. जसं काही यांचा प्रवर्ग ओबीसीचा प्रवर्ग जसं काही कोणाच्या नावाने केलाय, कोणाच्या तरी जागिरी आहे, अशा पद्धतीने हे वागतात. अनेक जाती ओबीसीत घातल्या तर त्याला काही वाटत नाही. फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण म्हणलं की अनेकांच्या पोटात दुखतं, अनेकांना मळमळ व्हायला लागते, अनेकांना उलट्या जुलाब होतात. परंतु या सगळ्याचं औषध मनोजदादाकडे आहे. आणि या वाघानं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधून दिल्यात. अठ्ठावन्न लाख कित्येक लोकांना प्रमाणपत्र मिळालेत, कित्येक लोकांना त्या प्रमाणपत्रावर नोकऱ्या लागल्यात, कित्येक लोकांना त्या प्रमाणपत्रावर शिक्षणात फायदा झालाय.
हे सगळं असताना आणि सगळे परिस्थिती आपल्या विपरीत असताना तुम्ही कधीतरी आपल्या मनाला एक प्रश्न विचारणार आहात की नाही? या सगळ्या परिस्थितीत आपण सगळ्यांनी मनोजदादाला साथ दिली पाहिजे, यावर तुम्ही आम्ही कधी चिंतन करणार आहोत की नाही? मनोजदादांच्या लढ्यात आपण थोडंसं आर्थिक योगदान टाकून एक घर एक गाडी ही एक संकल्पना मनोजदादांनी सांगितली, ती आम्ही सत्यात उतरणार आहोत की नाही? या महाराष्ट्रातल्या रणरागिणींना, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ असलेले मनोजदादा यांनी या भगिनींना आपण मुंबईला गेल्यानंतर इथल्या पुढाऱ्यांच्या सर्व पक्षीय आमदार खासदार मंत्र्यांच्या दारापुढं, प्रशासनाच्या दारापुढं आंदोलन करायचं सांगितलंय, त्याची अंमलबजावणी तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही याचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागेल आणि ह्या विचार करून कृती करावं लागेल, तरच मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी होईल. अन्यथा मराठा समाजाने मनोजदादा यांची जी आता एक तुम्ही आमची समाजातली प्रतिष्ठा, मनोजदादामुळे सर्वसामान्य माणसाची प्रतिष्ठा वाढली. अनेक लोक पूर्वी वेग राज्यातल्या अनेक भागात मराठा समाजातल्या सर्वसामान्य लोकांना काही किंमत देत नव्हते, पण आज बघा मराठा समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, माणसाला एक वेगळा आत्मसन्मान मिळतोय आणि ते फक्त आणि फक्त मनोजदादांनी घेतलेल्या भूमिकेमुळं आणि गेल्या दोन वर्षात सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून केले आंदोलनामुळे मिळते. याचाही विचार तुम्हाला आम्हाला कधीतरी करावा लागेल. बांधवांनो, वेळ खूप झालाय, बोलण्यासारखंही बरंच आहे, परंतु जास्त न बोलता आम्हालाही पुढे जायचंय. आज दिवसभर त्या बैठकीत होतो, गेले पाच सात दिवस झालं आम्ही रात्रीचा दिवस करतोय, आम्हालाही झोप नाही, मनोज दादालाही झोप नाही. आज त्यांची परिस्थिती बरी नसतानाही ते तिथं आले, बोलले. काशीद सर युट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मनोज दादाला दाखवत असतात. दोन कोटीचं संचलन, सभेचं संचलन केलंय त्या माणसाने, तरी गर्व नाही. तिथली बैठक करून डायरेक्ट इथं आलो होतो आम्ही सगळे. हे धनुंजय भैया किती दुःखातला माणूस आहे, पण आम्हीही म्हणलं चला भैया थोडंसं विसर पडेल, थोडंसं मनाला समाधान लागेल, सारखं टेन्शन घेणंही चांगलं नाही, तेच तेच विचार. परंतु हा माणूस कुटुंबाला न्याय देत असताना समाजाच्या न्यायाच्या लढ्यात सुद्धा सहभागी. इथं असणारे आमचे अच्युतराव साहेब, दुसरे आमचे मराठा सेवक आहे धडाडीचे आमचे जयदत्तजी थोटे, खूप दोन वर्षापासून प्रामाणिकपणे तेही काम करतायत. यांना सगळ्यालाच थोडंच आरक्षण पाहिजे, तुम्हा आम्हालाही पाहिजे. आत्ता तिकडं दुसरे एक आमचे मराठा सेवक आहेत सर काजळे सर, अत्यंत प्रामाणिकपणे आज लढा गेले दोन वर्ष झालं मनोजदादाच्या पाठीमागे.
त्याच्या पुढे एक अजून संदीप कदम म्हणून आमच्या गावचे सहकारी, तेही या दोन वर्षात मनोजदादाची जिथं सभा असन, बैठक असन तिथं येत आहेत. सांगायचा उद्देश एवढाच आहे की हे सगळे पळत असताना आम्ही रात्रीचा दिवस करतोय. इथले सागर भैया असतील, सुनील भाऊ आहेत, हे सगळे जे आहेत इथले तुमच्या गावातले सगळे सेवक आहेत, परिसरातले सगळे सेवक आहेत, इथं असलेले आणि इथं नसलेले, तेही रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करताय. मग इथल्या सर्वसामान्य बांधवांना मी विनंती करतोय, ज्या ज्या वेळी कधीतरी, रोज नाही म्हणणार मी, पण मनोजदादा जेव्हा बोलवतील, हे लोक जेव्हा बोलवतील तेव्हा कधीतरी समाजासाठी थोडं पुढं यावं लागेल, झिजावं लागेल, थोडंसं संघर्ष करावा लागेल आणि वेळ द्यावा लागेल, तरच आरक्षण तर मिळेलच, परंतु मराठा समाजाच्या राहिलेल्या पुढच्या समस्या सुद्धा तुम्हा आम्हाला सोडवून घेता येतील. यासाठी तुम्ही आम्ही नक्की प्रयत्न केले पाहिजेत. आणि उद्याच्या सत्तावीस तारखेला मोठ्या ताकदीनं आष्टी तालुका तिथं आला पाहिजे. रेकॉर्ड ब्रेक गाड्या तुमच्या या लोणी गावातून आणि आष्टी तालुक्यातून आल्या पाहिजेत. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त गाड्या कुठल्या तालुक्यातून आल्या हे जर मनोजदादांनी चेक केलं ना तर तिथं आष्टी तालुक्याचं नाव निघलं पाहिजे. याच ताकदीनं काम करा एवढं आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना. नक्कीच इथं जरी आपल्याला संख्या थोडीशी कमी जरी दिसत असली तरी येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला नक्कीच सगळ्यात आष्टी तालुक्यातील सर्वात जास्त संख्या ही लोणी गटाची असेल असे लोणी गटाच्या वतीने आपल्याला शब्द देतो. आणि यानंतर आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण मोबाईलचे टॉर्च चालू करायचे.
या ठिकाणी आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत. लाईट बंद करा एक मिनिटासाठी, कळू द्या आपली ताकद एकजूट. माता भगिनी, महिला भगिनी, पुरुष मंडळी सगळ्यांनी हात उंचावून, नाही बसूनच हात फक्त उंच करा. हा ठीक आहे, उभा राहा सगळे, उभा राहा सगळे, थोडं थोडं थोडंसं अंतर सोडून सगळ्यांनी वरती धरा मोबाईल. सगळ्यांनी आपल्या एकजुटीची ताकद आपल्याला दाखवून द्यायची. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आवाज पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊ की. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही. आता कुठं जायचं? मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे. तुम्ही म्हणायचं, मी म्हणेल राज्यकर्ते झाले बहिरे, तुम्ही म्हणायचं आमची मागणी सगळे सोयरे.
आमची मागणी सगळे सोयरे राज्यकर्ते झाले पाहिजे.
राज्यकर्ते झाले बहिरे, राज्यकर्ते झाले बहिरे, एक मराठा,
मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. संघर्ष होता मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. धन्यवाद.
या ठिकाणी सर्व गटाचे मराठाचे बंधू बांधव आलेले आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी महेश महादेव मानते.
एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या मराठा आरक्षण महामोर्चानिमित्त जी आज नियोजन बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली होती, या नियोजन बैठकीसाठी आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळातील प्रमुख नेते या ठिकाणी आपल्याला मनोजदादांचा सांगावा घेऊन आपल्याला या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आले. त्याचबरोबर लोणी गटातील सर्व ग्रामस्थांनी, लोणी गटातील सर्व कार्यकर्त्यांनी, मराठा बांधवांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर लोणी परिसर- परिसरातूनही सर्व अ, मराठा सेवकांनी या ठिकाणी अ, या कार्यक्रमासाठी आले, त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार मानतो. आणि यानंतर कृपया सर्वांना विनंती आहे, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्वांनी कृपया जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. या ठिकाणी जवळपास दीड हजार लोकांचा स्वयंपाक आपण केलेला आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कृपया जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. धन्यवाद. आणि कृपया सर्वांना विनंती आहे, जी आपल्या डोक्यामध्ये जी भगवी टोपी आहे ती कृपया कोणाच्या पायाखाली येणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.
पहा, ऐका, फोटो काढताना धनंजय भैयांना कुठलाही धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. ऐका, त्यांच्या समोर गर्दी करू नका. त्यांची त्यांची सुरक्षा ही खूप मोठी जबाबदारी आहे, अशी गडबड करू नका.
खाली बसून घ्या बरोबर, सगळे खाली बसून.
भैयांना, धनंजय भैयांना.
कोणीही त्यांच्या समोर येऊ नका. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न खूप मोठा आहे, याचं गांभीर्य सर्वांनी ठेवा. त्यांना सुरक्षितपणे गाडीपर्यंत जाऊ द्या. फोटो काढता नाही, त्यांना धक्काबुक्की लागणार नाही. त्यांच्या जवळ कोणीही जाऊ नका. आणि एक सूचना, इथं एक मोबाईल सापडलेला आहे, जो कोणाचा हरवला असेल त्यांनी स्टेजकडे येऊन घेऊन जायचा आहे. त्यानंतर सगळ्या बांधवांना विनंती आहे की आपण जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाही. आयोजकांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. अतिशय खूप आपण वेळ दिला आहे. आपल्या सर्वांचे खूप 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 आभार. त्यानंतर जेवल्यानंतर कोणीही जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
नाही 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 आता येस येस येस.
चुकावं नाही म्हणून आमची आम्ही समोर.